राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी सोनपेठच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचे बक्षीस वितरण मराठीचे सुप्रसिद्ध अभिनेते सैराट फेम आकाश ठोसर यांच्या हस्ते करण्यात आले. या बक्षीस वितरण सोहळ्यात उपस्थित राहून विजेत्यांना व उपविजेता संघाचे अभिनंदनही त्यांनी केले. सोनपेठ शहरातील श्री गणेश जिनिंग येथे 25 डिसेंबर 2024 ते 13 जानेवारी 2025 दरम्यान झालेल्या या स्पर्धेतील विजेता संघ ब्रँड CC cricket संघ गंगाखेड यास रोख रक्कम 1,01,010 आणि उपविजेत्या DX Manwat cricket संघास रोख रक्कम 71,000 रुपये देऊन कौतुकाची थाप टाकून गौरविण्यात आली. क्रीडा क्षेत्रातील कलागुणांना वाव देण्यासाठी सोनपेठ येथे दरवर्षी या स्पर्धेचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात येते. या सोहळ्यास सिने अभिनेते आकाश ठोसर यांच्यासह राजेंद्रजी लहाने, माजी नगराध्यक्ष चंद्रकांतजी राठोड, सभापती दशरथ सूर्यवंशी, लक्ष्मीकांत देशमुख, दादासाहेब टेंगशे, मुख्य आयोजक ॲडव्होकेट श्रीकांत विटेकर, मदनराव विटेकर, अजिंक्य नखाते, विठ्ठलराव सूर्यवंशी, विलास बाबर, एकनाथराव साळवे, रोहन सामाले, किरण तळेकर, सुमंत वाघ, श्रीराम भंडारे, कल्याणराव हिक्के, रंगनाथराव रोडे, राम बेदरे, ॲडव्होकेट अशोकराव यादव यांच्यासह सर्व खेळाडू, पंच, प्रशिक्षक, मान्यवर व परिसरातील क्रिकेटप्रेमी नागरिक आणि आमदार राजेश विटेकर यांचे सर्व सहकारी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.